G R P आणि आर पी एफचे जवान प्रवाशांच्या सुरक्षेचा विचार करून प्रयागराज विभागातून जाणाऱ्या गाड्यांची तपासणी करत होते. ट्रेनमध्ये आम्ही एका डब्यातून दुसऱ्या टॉयलेटमध्ये जात होतो. त्याचवेळी एका आर पी एफला टॉयलेटमधून विचित्र आवाज येत असल्याचं ऐकू आले. तो तिथंच थांबला. आवाज येतच राहिला. त्यानंतर त्यांनी शौचालयाचा दरवाजा उघडला. तिथं त्यांनी असा प्रकार पाहिला की तो भडकला. एकच खळबळ उडाली आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अठरा हजार तीनशे नऊ यू पी ट्रेन क्रमांक असणाऱ्या या मुरी एक्सप्रेसची जी आर पी आणि आर पी एफ चुनार कर्मचाऱ्यांनी ऑपरेशन नाकोर्स अंतर्गत चुनार इथं आगमन झाल्यानंतर रेल्वे संरक्षण दल चुनार यांनी संयुक्तपणे तपासणी केली. ट्रेनच्या एस फोर आणि एस फाय स्लीपर कोचच्या टॉयलेटच्या छतावरून आवाज आल्यानंतर तपास करण्यात आला. सिलिंग तोडली असता आतमध्ये दोन किलो वजनाची गांजाची एकूण पंचवीस पाकिटं आढळून आली. एकूण पन्नास किलो वसूल केले. एवढा मोठा साठा सापडल्यानंतर खळबळ उडाली. याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. घटनास्थळी पोहोचलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर ट्रेनच्या इतर डब्यांची तपासणी करण्यात आली. इतर प्रशिक्षकांकडून काहीच मिळालं नाही. ते घेऊन जाणाऱ्या तस्करांचा शोध घेण्यासाठी तपास पथकानं खूप प्रयत्न केला, मात्र कुणीही पकडले गेले नाही.